अंध सिद्धीकडून दिव्यत्वाची प्रचिती. लॅपटॉपवर परीक्षा देत दहावीत मिळवले 94%, संस्कृतमध्ये 100 गुण. मूळची विलवडेतील विद्यार्थिनी. जन्मतः अंध असूनही सावंतवाडी तालुक्यातील विलवडे येथील आणि सध्या कल्याण येथे शिकत असलेली सिद्धी धीरेंद्र दळवी हिने दिव्यत्वाची प्रचिती दिली आहे. दोन्ही डोळ्यांनी अंध असलेल्या या विद्यार्थिनीने दहावी परीक्षेत 94.20% गुण घेत अनोखी सिद्धी साधली आहे. प्रतिकूल परिस्थितीत तिने मिळवलेल्या या देदीप्यमान यशामुळे तिने शाळेत दुसरा क्रमांक पटकाविला. विशेष म्हणजे मराठी माध्यमात लॅपटॉपवर दहावीचा पेपर सोडवणारी ती राज्यातील पहिली अंध विद्यार्थिनी ठरली आहे. सिद्धीचा मोठा भाऊ प्रथमेश हा देखील दोन्ही डोळ्यांनी अंध असून त्याने ग्रॅज्युएटपर्यंतचे शिक्षण घेतले आहे. मुलापाठोपाठ सिद्धीही अंध असली तरी तिच्या आईवडिलांनी तिला शिक्षण देण्याचा निश्चय केला आणि त्याप्रमाणे तिने अंधशाळेत शिक्षण न घेता नेहमीच्या प्राथमिक शाळेत सातवीपर्यंत शिक्षण घेतले. ब्रेलवर अभ्यास करत तिने शिक्षण आत्मसात केले. त्यानंतर तिने कल्याण येथील रेल चाइल्ड संस्थेच्या सरस्वती मंदिर शाळेत प्रवेश घेतला. तेथे शिकत असताना तिने XRVC या संस्थेत संगणक आणि लॅपटॉपचे शिक्षण तसेच दैनंदिन जीवन पद्धत आत्मसात केली. या शिक्षणातील अनेक टप्पे तिने शिकण्याची जिद्द व आत्मविश्वासाच्या जोरावर सहज पार केले. मार्च महिन्यात दहावीच्या परीक्षेसाठी तिने फॉर्म भरला होता. मात्र सिद्धी दोन्ही डोळ्यांनी अंध असल्याने तिला परीक्षेचे पेपर लॅपटॉपवर सोडवण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक JL Patil यांनी तिची सर्व कागदपत्रे SSC बोर्डाकडे सादर करून परवानगी घेतली. अंध विद्यार्थ्यांना कोणत्याही परीक्षेत पेपर लिहिण्यासाठी लेखनिक उपलब्ध करून देण्यात येतो. अंध विद्यार्थी कितीही हुशार असला तरी लेखनिकाच्या लिखाणाच्या वेगावरच त्याचा पेपर सोडवणे अवलंबून असते. पर्यायाने सर्व विद्यार्थ्याचे परीक्षेतील यश लेखनिकाच्या कौशल्यावर अवलंबून असते. मात्र सिद्धीसाठी तिला स्वतःलाच लॅपटॉपवर पेपर सोडवण्याची परवानगी मिळाल्यामुळे हे उज्ज्वल यश तिने स्वतःच्याच हिमतीवर मिळवले. सिद्धीला सरस्वती विद्यामंदिर शाळेचे मुख्याध्यापक जयराम पाटील आणि इतर शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. सिद्धीने परीक्षेत अविस्मरणीय यश संपादन केल्याचे समजताच दळवी कुटुंबियांना आनंदाश्रू अनावर झाले. तिच्यासह तिच्या आईवडिलांच्या कष्टाचे चीज झाले. तिच्या शाळेतही जल्लोष करण्यात आला. पॅरा swimming मधील तिचे कौशल्य पाहून दहावी परीक्षेची तयारी करत असतानाच सिद्धीला चॅम्पियनशिपसाठी प्रशिक्षण सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली होती. तिने अभ्यास आणि पोहण्याचा सराव यासाठी नियोजन केले. सिद्धी दररोज रात्री 10 वाजेपर्यंत अभ्यास केल्यानंतर पहाटे 4 वाजता पुन्हा अभ्यासासाठी उठत असे.
सिद्धीने संस्कृत विषयात 100, इंग्रजी 94, मराठी 90, गणित विज्ञान प्रत्येकी 86, समाजशास्त्रात 95 गुण मिळवले. सिद्धी उत्कृष्ट पॅरा जलतरणपटू असून मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर येथे झालेल्या 23व्या राष्ट्रीय para swimming चॅम्पियनशिप स्पर्धेत तिने 50 मीटर फ्रीस्टाईल, 50 मीटर बॅकस्ट्रोक आणि 50 मीटर ब्रेस्टस्ट्रोक या तिन्ही प्रकारात सुवर्णपदक पटकावून दैदिप्यमान यश मिळवले. आता तिला विज्ञान शाखेत प्रवेश घेऊन शिक्षण पुढे चालू ठेवत पॅरास्विमिंगमध्ये जागतिक स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व करायचे आहे. सिद्धी ही महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणारी राष्ट्रीय स्तरावरील.